नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, दसऱ्यानिमित्त सगळेच जण लक्ष्मी खरेदी करत असतात, तर त्यासाठी मित्रांनो ज्याला येडं धन म्हटलं जातं ती म्हणजे काळं धन काठेवाडी शेळींची जर खरेदी तुम्हाला करायची असेल दसऱ्यानिमित्तची, तर सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही येणार आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शुक्रवारी. मित्रांनो, गाडी ही दसऱ्यालाच आली असती, पण दसरा हा सण प्रत्येकाला आपल्या घरी साजरा करावा लागतो, त्यामुळे कस्टमर येणार नाही. म्हणून सोनूभाऊ यांनी काय विचार केला की ही गाडी आपण दसऱ्याला दोन तारखेला न मागवता आपण ही गाडी तीन तारखेला आपल्या चाळीसगावमध्ये उतरू, जेणेकरून प्रत्येकजण टॉपची क्वालिटी काठेवाडी शेळी भावनगर जंगलची खरेदी करू शकतील यासाठी. तर मित्रांनो, गाडी ही दसऱ्याच्या ऐवजी एक दिवस लेट म्हणजे तीन तारखेला शुक्रवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला गाडी ही चाळीसगावमध्ये काठेवाडी शेळ्या खरेदी करायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर टॉप क्वालिटी भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या खरेदी करायच्या असतील तर लगेच संपर्क साधा. गाडी ही शुक्रवारी येणार आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये. चाळीसगाव जिल्हा जळगाव आहे. टोटल गाडीमध्ये पासष्ट शेळींचं भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. टोटल पासष्ट प पासष्टपैकी साठ शेळी गाभण व पाच शेळी जनलेली असणार आहे. टोटल तुम्ही क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी तुम्हाला शेळ्या वगैरे घ्यायला भेटणार आहेत. क्वालिटी बघा, एक नंबर शरीरापट्टी, शिंगडी वगैरे, खाली पावर बघा शेळीला मित्रांनो, जबरदस्त पावरची शेळी होती. त्याच्यानंतर ह्या पण शेळ्या तुम्ही पाहू शकतात. टोटल पासष्ट शेळींचं माप आहे मित्रांनो. गाडी ही गुरुवारीच येणार होती दसऱ्याच्या दिवशी, पण दसऱ्याला कस्टमर सगळे आपल्या आपल्या घरी सण वगैरे साजरा करत असतात, त्याच्यामुळे गाडी ही तीन सप्टेंबर तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो, वारंवार सप्टेंबरच्या तोंडामध्ये, कारण की पूर्ण मागील जो महिना सप्टेंबरचा गेला त्याच्यामुळे वारंवार तीन सप्टेंबर येत होतं, पण तीन ऑक्टोंबरला गाडी ही येणार आहे शुक्रवारी. तर लवकरात लवकर पासष्ट शेळींचं माप आहे. एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला भावनगर जंगलच्या पासष्ट शेळ्या खरेदी करायला भेटतील. पासष्टपैकी साठ शेळी गाभणी आहे, पाच शेळ्या जनलेल्या आहेत. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला जास्त करून दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला टॉप क्वालिटी शेळ्या घ्यायला भेटतील. तुम्ही बघू शकता त्यांची जी मागची गाडी होती मित्रांनो, टोटल पंचावन्न शेळ्या त्यांनी एका दिवसामध्ये मागच्या पण शेळ्या त्यांनी सेल केलेल्या होत्या. त्याचप्रमाणे मित्रांनो देखील ह्या हप्त्यात देखील क्वालिटी एक नंबर येणार आहे. क्वालिटीच्या बाबतीमध्ये मित्रांनो क्वालिटी एक नंबर खरेदी करत असतात सोनूभाऊचे वडील. तिकडे बघू शकता तुम्ही, इथं पण क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. टोटल पंचावन्न शेळ्या मागच्या गाडीच्या आपण विकल्या. आता ह्या म्हणजे पूर्ण गाडीच सेल झालेली, ज्या काही होत्या बाकी त्या आपण त्यांनी विकल्या. आता हे पासष्टचं माप येणार आहे, म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा. सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. दसऱ्यानिमित्त तुम्हाला लक्ष्मी लाभो या हिशोबाने मित्रांनो तुम्ही लक्ष्मी खरेदी करू शकतात. काळं धन काठेवाडी शेळ्या तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीमध्ये भावनगर जंगलची क्वालिटी तुम्हाला खरेदी करायला भेटणार आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. गाडी ही शुक्रवारी येणार आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे. हे बघा काशी वगैरे टोटल तुम्हाला दाखवले जातील.
मित्रांनो काही चार दिवसात, काही आठ दिवसात, काही दहा दिवसात, तर काही म्हणजे टोटली असं धरून चला पासष्ट ज्या शेळ्या आहेत त्याच्यापैकी काही शेळ्या दोन चार दिवसात किंवा काही आठ दिवसात म्हणजे महिनाभरामध्ये मित्रांनो सगळ्या शेळ्या पूर्ण गाडीच्या शेळ्या महिनाभरामध्ये खाली होतील. अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. आता प्रत्येकाची वेगवेगळी निवड असते, चॉईस असते, आवड असते, त्या हिशोबाने प्रत्येकजण कच्ची पक्की अशी शेळी खरेदी करत असतात. कोणी तोलावरची खरेदी करते तर कोणी कच्ची खरेदी करत असतात, पण कोणी क्वालिटी बघून खरेदी करत असतं, कोणी उंच पूर्ण माप घेतं. ह्या हिशोबाने मित्रांनो तुम्हाला माल खरेदी करायला भेटणार आहे. काही जणांचा बजेट कमी पैशांचा असतो म्हणून ते थोडे कमी क्वालिटीची शेळी घेत असतात. काहींचा बजेट चांगला असतो तर मग ते चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या वगैरे घेत असतात. बाकी क्वालिटी वगैरे मित्रांनो सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये तुम्हाला एक नंबर क्वालिटी खरेदी करायला भेटणार आहे. हे बघा, तुम्ही पूर्ण शेळ्या बघू शकतात. पासष्ट शेळींचं माप आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायला दाखवता येतं आहे, तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि काही जे रात्रीचे सौदे असतील तर रात्रीचे सौदे तेवढे शूट करता आलेले नाहीत. बाकी जेवढे दिवसा शूट झालेले सगळे डागवाले शेळ्या तुम्ही बघू शकता. कलरमध्ये पण आहेत, त्याच्यानंतर ब्लॅकमध्ये पण आहे. सगळ्या टोटली शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तुम्ही बघू शकतात. जवळपास आठ मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. आठ मिनिटामध्ये तुम्हाला व्हिडिओच्या लास्टमध्ये मित्रांनो गुजरातमधील जे मंदिर आहे, मंदिराचं नाव थोडं गुजरातीमध्ये आहे म्हणून मला एवढं कन्फर्म घेता येत नाही, पण तुम्ही ते मंदिर बघा मित्रांनो, एक नंबर सुंदर मंदिर आहे. तिथं तुम्हाला जिवंत साप मंदिरामध्ये फिरताना तुम्हाला दिसणार आहे. ते देखील दर्शन तुम्ही मंदिराचं घेऊ शकता मित्रांनो. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे गुजरातमध्ये जे शेळीपालन केलं जातं ते पाहायला भेटतं तर भेटतं, पण त्यासोबत तिथले काही मंदिरं वगैरे जे खरेदी करता त्यांना तिकडे हे देवाचं दर्शन वगैरे घेत असतात ते देखील तुम्हाला बघायला भेटतं. तर तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन वगैरे घेऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मंदिरामध्ये मंदिराचं दर्शन पण घ्यायला भेटेल. बघा क्वालिटी वगैरे, काशी वगैरे बघा, चमक बघा, शिंगडी पगडी चेहरापट्टी सगळं मित्रांनो दुसरं तिसरं दुसरं तिसऱ्या होतामध्ये क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. कवडी शिंगडी मित्रांनो, काली काच बघा एकदम साफसुथरा, फिटे फिट पोटाला चिपकलेला एक सारखा सर पारंब्या. हे बघा मंदिर जसं तुम्हाला बोललो काहीतरी नाथ बाबा म्हणून असं काहीतरी आहे, म्हणजे इथं साप फिरत असतात या मंदिरामध्ये. तुम्हाला वारुळ पण पुढे बघायला भेटेल, वारुळात साप असतात ते पण तुम्हाला पुढे बघायला भेटेल. बघा मंदिर वगैरे तुम्ही पाहू शकतात. हे बघा इथं तुम्हाला साप बघायला भेटेल. हे बघा साप वगैरे तुम्ही पाहू शकता, जिवंत बरं मित्रांनो. हे वारुळ आहे, वारुळामध्ये साप आहे बघा, तो बघा जिवंत साप आहे फिरणारा, तुम्ही पाहू शकता. तिथं अनेक म्हणजे जिवंत साप आहेत. हा एक त्यांनी दाखवलेला आहे, तुम्ही बघू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद. बघा नागाचे फोटो, सापाचे फोटो सगळे तुम्ही बघू शकतात. हे मंदिर आहे. तिकडं साईडला अजून गरबा खेळणं वगैरे चालू आहे नवरात्रीचं. इकडं पण काय बघायला भेटतं बघू आपण पण, मी पण बघू तुमच्यासोबत. हे बघा तर मित्रांनो, शेळ्या खरेदी करतानाच सोबत ज्या भागामध्ये गेले, ज्या भागामध्ये जाऊन तिथं मंदिर वगैरे दिसले तर नक्कीच दर्शनाचा लाभ वगैरे घेत असतात. हे बघा, त्यांच्यासोबत आपल्याला पण दर्शन करायला भेटतं. हे बघा, जिवंत साप आहे हा देखील तुम्ही पाहू शकतात. हे बघा, इकडं पण आहे. म्हणजे सगळं मंदिरामध्ये साप वगैरे आहेत, जिवंत साप आहेत, काय कोणाला काही करत नाही ते. हे बघा, दादा त्यांच्यासोबत वाटतं. इकडे पण आहे का बघू बरं. हे बघा, इकडे गरबा खेळणं चालू आहे बघा. मी थोडा व्हिडिओ खूप मोठा होता त्याच्यामुळे मी त्याला थोडं स्लो मोशनमध्ये घेतलेलं आहे, म्हणून ते थोडं स्पीडने दिसत असेल, कारण ते मग व्हिडिओ खूप मोठा होत होता तो त्याच्यामुळे. हे बघा, गरबा खेळणं वगैरे चालू नवरात्रीचं, तुम्हाला लक्षात येईल. हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओ वगैरे कसं काय वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. क्वालिटी वगैरे जी तुम्हाला पाहायला भेटली ती क्वालिटी कसं काय वाटली ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. सोनू चव्हाण क्वालिटीमध्ये नेहमीच एक नंबर क्वालिटी वगैरे शेळ्या आणत असतात भावनगर जंगलच्या. तर मित्रांनो, लवकरात लवकर खरेदीसाठी संपर्क साधा. दसऱ्यानिमित्त तुम्हाला एक नंबर क्वालिटी काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. दसऱ्याच्या मुहूर्तावरती तुम्ही शेळ्या खरेदी करू शकतात. यांना तुम्हाला ज्या शेळ्या आवडतील तुम्ही त्या देखील ऑनलाईन देखील टोकनवरती खरेदी करू शकतात. तुम्ही अधिक माहितीसाठी सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तर चला मित्रांनो, धन्यवाद. हे त्यांचे मका शेट आहेत, मकाबाई आहे ती. हे बघा, हे शेळ्या खरेदी करण्यासाठी त्याच्यात हां मदत करत असतात. धन्यवाद.